नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पगार वाढ करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रास निर्देश याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पगार वाढ करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रास कशा पद्धतीने निर्देश देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पगार वाढ करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रास निर्देश, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, Supreme Court directs Centre to increase salaries. पगार वाढ करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले आहेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. खरं तर प्राप्त माहितीनुसार कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी संघटन योजना या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे वेतन मर्यादामध्ये वाढ करण्यास पुढील 4 महिन्याची अवधी केंद्र सरकारला देण्यात आली आहे. मागील 11 वर्षापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन योजना या कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. बघा, अपडेट काय सांगतोय. यामुळे सदर EPFO संघटनेमार्फत एक नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला असून यामध्ये ज्यांचे वेतन हे 15,000 रुपये अधिक आहे अशा सर्वांना सदर EPFO योजना अंतर्गत सामावून घेण्याचे निर्देश आहेत. नवीन कामगार नियमानुसार आता किमान वेतनांमध्ये वाढ झालेली असून देखील EPFचे वेतन मर्यादा अद्याप जसेच्या तसे आहे. यामुळे अनेकांना भविष्य निर्वाह निधीमध्ये अधिक योगदान या ठिकाणी देता येत नाही. यामुळे कमी वेतन असणाऱ्यांना देखील आता EPFO योजना अंतर्गत अधिक योगदान देता येणार आहे. यामुळे सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला EPFOमध्ये योगदानाकरिता कर्मचाऱ्यांचे पगारवाढ मर्यादा वाढवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याच निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर अधिक लाभ या ठिकाणी मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी पगारवाढ करण्याचे जे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रास निर्देश आहे ते कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.